तुम्ही तुमच्या आयुष्याच्या साथीदाराचा शोध घेत आहात का? आज आपण पाहू पाच सोप्या पण प्रभावी टिप्स, ज्यामुळे तुमचे प्रोफाईल अधिक आकर्षक आणि विश्वासार्ह दिसेल. But following this easy tips. एक, शक्य तितके जास्तीत जास्त सेक्शन भरा. पूर्ण प्रोफाईल नेहमीच अधिक आकर्षक दिसतं. जितकी माहिती भराल तितकं तुमचं प्रोफाईल इतरांना खात्रीचं वाटतं. दोन, सर्वात आधी नजरेत पडतं तुमचं बायो. थोडा वेळ काढा आणि तुमचं बायो स्वतः लिहा. छोटं, संखरं आणि मनापासून लिहिलेलं बायो नेहमी लक्ष वेधतं. तीन, तुमचे कुटुंब, करिअर आणि लोकेशनची माहिती नक्की भरा. ही माहिती इतर युजर्सना तुम्हाला ओळखण्यात आणि योग्य प्रोफाईल शॉर्टलिस्ट करण्यात मदत करते. चार, चांगला आणि स्पष्ट प्रोफाईल फोटो अपलोड करा. तुमचा प्रोफाईल फोटो ही पहिली गोष्ट असते जी कोणीही पाहतो, म्हणून धूसर, अंधुक किंवा सेल्फी टाळा. पाच, पार्टनर एक्सपेक्टेशन पेज विचारपूर्वक फिल करा. हे कोकण वधूवरच्या अल्गोरिदमला मदत करतं, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आवडीनुसार योग्य प्रोफाईल्स दाखवता येतील. आम्हाला आशा आहे की या छोट्या टिप्स तुम्हाला तुमचा परफेक्ट जीवनसाथी शोधायला मदत करतील, फक्त कोकण वधूवर ॲपवरती. आजच ॲप डाउनलोड करा आणि विश्वासाची नाती जुळवा.